हॅलो.
हा.
शिवी कशाला देत आहे?
अरे माझं तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की मी दिली शिवी?
तू दिली.
शिवी
ऍड्रेस दे.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भूक नको. हा हा भैया कोणाला म्हणतो ना?
हा, तू फोन केला. चल, तुला पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी. कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना, माझ्या घरी येतोस, ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो येतो. हा, ठीक आहे, येतो येतो.
हा, ये.
हा, बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला चल चल.
हम्म. ए बहिणचोद यार, भैया तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.
मनसेचे नवनिर्वाचित मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंना एक फोन आला आणि शिव्या दिल्या गेल्या. त्याला sandeep deshpande यांनी सुद्धा त्याच भाषेत उत्तर दिलंय. अज्ञात व्यक्तीने फोन केला तेव्हा काय घडलं ऐका.
काल रात्री सव्वा दहा वाजता मी जेव्हा माझ्या घरी होतो त्यावेळेला पहिला फोन आला आणि नुसत्याच शिव्या घालत होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी फोन केला, त्यावेळेला मी त्याला मी आता कॉल रेकॉर्ड करतोय आणि मी कॉल रेकॉर्ड केला. आणि त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घरी येऊन मारू, तुम्हाला हे करू, हे असल्या धमक्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाबरत नाही, sandeep deshpande घाबरत नाही. माझ्यावर हल्ला सुद्धा झाला तरी मी घाबरलो नाही. तर असल्या फालतू लोकांच्या धमकीला मी घाबरणार पण नाही.
सर, पोलिसांच्या तपासामध्ये काही आढळून आलेला आहे?
नाही, मला माहीत नाही. मी काल रात्री पोलीस स्टेशनला गेलो साधारण अकरा सव्वा अकराच्या सुमारास आणि मी एक एन सी नोंदवलेली आहे त्यांच्या विरुद्ध. पोलीस तपास करतील.
संदीपजी, मुळात म्हणजे ट्रू कॉलर असतो आपल्या मोबाईलमध्ये किंवा काही, म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला काही कोणाचं नाव वगैरे हा, आणि टोन कसा होता समोरच्या व्यक्तीचा बोलण्याचा, म्हणजे एकंदरीत तो मराठी की
माझ्याकडे नाही आहे ट्रू कॉलर.
नेमकं काय त्याला
अमराठी?
मला वाटतं ती क्लिप तुम्ही सगळ्यांनी ऐकली आहे, त्यामुळे टोन तुम्हालाही माहिती आहे कुठला होता तो.
बोलायचं होतं?
तुम्हाला कोणावरती संशय आहे का?
एकीकडे
कारण गेल्या आपण
कारण की याच्यापूर्वी पण
नाही, असे
बघितलेलं.
तुमच्यावर म्हणजे
फालतू लोक बरेच असतात, त्यातला एखादा फालतू माणूस असावा असं मला माझा अंदाज आहे. तर पोलीस करतील तपास. मला वाटतं पोलिसांनी तपास करेपर्यंत आपण थांबूया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच मराठीच्या भाषेवर आग्रही राहिलेली आहे आणि अशामध्ये गेल्या काही महिन्यांपासून किंवा काही दिवसांपासून मराठी भाषेला होणारा अपमान हा राज्यात वाढताना, खास करून मुंबईत वाढताना पाहायला मिळतोय.
तर मला असं वाटतं की याच्यामध्ये हा तपास केला पाहिजे की कोणी जाणीवपूर्वक मुंबईचं महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतंय का, जाणीवपूर्वक या गोष्टी केल्या जात आहेत का, याचा सुद्धा मला असं वाटतं तपास आपल्या सगळ्यांनीच करायला पाहिजे.
उत्तर भारतीय भारतीय विकास सेनेचा याच्या मागे काही हात आहे का? कारण काही
माहीत नाही मला, आता पोलीस तपास करतील तेव्हा कळेल.
त्यांचं असं म्हणणं होतं की मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने मारहाण केली, ते सगळे हिंदू, त्यामुळे राज ठाकरे हेच
झालं, याच्यावर काल बोललोय, रोज रोज काय बोलायचं याच्यावर. काल आमची एनसी केली, एनसी घेतली.
संदीपजी, जेव्हा पहिला फोन कॉल आला तो रेकॉर्ड झालेला नाहीये, दुसरा तुम्ही रेकॉर्ड केला. पहिल्या फोन कॉलमध्ये काही त्याने म्हटलं आहे का असं काही?
काय म्हणणं
नाही, याच शिव्या घातल्या आहेत की तुम्ही म्हणजे ते आता मी चॅनलवर सांगणं पण योग्य नाही, अशा पद्धतीची भाषा होती.
त्यांनी स्वतःची काही आयडी वगैरे आयडेंटिटी सांगितली?
नाही नाही,
म्हणजे सातत्याने मराठी भाषा असेल, मराठी महाराष्ट्रावर असेल, कुठेतरी कोणाचं पाठबळ आहे का या सर्व गोष्टी?
तर मला वाटतं याचा सगळ्यांनीच आपण विचार केला पाहिजे की हे जाणीवपूर्वक घटना मुद्दाम केल्या जात आहेत का केल्या जात आहेत, याचा तपास झाला पाहिजे.
या धमकीच्या फोन नंतर राज ठाकरे यांचा काही तुम्हाला फोन आला का? काही संपर्क झाला का?
हो, माझं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी त्यांना कल्पना दिलेली.
तुम्ही तुम्ही त्यांना काय कल्पना दिलेली आहे? त्यांचं काय म्हणणं होतं?
मी भेटीन आता त्यांना अकरा वाजता.
संदीपजी, पण फोन करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटली तर पोलीस कारवाई तर करतीलच, मात्र मनसेची काही वेगळी भूमिका पाहायला मिळणार का?
ओळख तर पटू दे. ओके,
काही मनसे स्टाईल वेगळं काहीतरी दिसून येईल का परत?
ओळख तर पटू दे, मग बघू.
तुम्हाला संशय आहे का कोणी पक्षाचा, इतर पक्षाचा कोणी व्यक्ती असू शकतो?
नाही, मला माहित नाही, पोलीस तपास करतील, मला वाटतं त्यांना कळेल ना. आत्ता खूप बोलणं प्रीमॅच्युअर ठरेल.
तर याविरोधात पोलिसात तक्रार दिली असून तो व्यक्ती सापडला तर त्याला मनसे स्टाईल उत्तर देणार असा इशारा sandeep deshpande यांनी दिलाय. आता हा व्यक्ती कोण, धमकी का दिली गेली हे समोर येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरच जो काही उत्तर भारतीय विरुद्ध मनसे हा संघर्ष आहे तो पुन्हा नव्याने सुरू झालाय, त्याचाच हा भाग म्हणून हे सगळं घडलंय का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.